पाणी बाटली आणा की. पहिल्यांदा ತಂದಿದ್ದಲ್ಲ ಇದೆಲ್ಲ. ಯಾಕಂದ್ರೆ ಯಾವಾಗ ಶಾಣೆ ಆಗ್ತಾರೆ ಯಾರು?
इथल्या वस्तीवरून 10 CCTV.
पहिल्यांदा ತಂದಿಡು.
हम सब, हम सब, भारत माता की, भारत माता की. दोन साईडला. भारत माता की. हम सब. देश की रक्षा कौन करेगा? हम करेंगे, हम करेंगे. देश की सेवा कौन करेगा? हम करेंगे, हम करेंगे. हम सब, हम सब.
आज सांगली येथील सुंदरनगर परिसरामध्ये लोकशाहीची गुढी ही संकल्पना श्री दीपकजी चव्हाण यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी राबवण्यात आली आणि येथील सर्व महिलांना त्या ठिकाणी मतदान करण्याबाबतीत व लोकशाहीची जी मूल्य आहेत त्याच्या बाबतीत जी जनजागृती आहे ती या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीनं करण्यात आलेली आहे. आणि कुणीही या मतदान प्रक्रियेतून, या मतदानाच्या प्रक्रियेच्या बाहेर कोणी राहू नये यासाठी जे माननीय निवडणूक आयोगाचे प्रयत्न सुरू आहेत, त्यालाच एक चांगला त्या ठिकाणी दीपकजी यांच्याकडून तो हातभार लावला जात आहे. तर मी उपस्थितांना देखील या ठिकाणी सर्वांना आवाहन केलेलं आहे की सर्वांनी 7 मे 2024 रोजी आपला मतदानाचा हक्क बजावून लोकशाहीच्या या उत्सवामध्ये सहभागी व्हावे.